New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
राज्य सरकारने दहा जुलै रोजी मंजूर केलेल्या जनसुरक्षा विधेयक दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस विरोधात येथील मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष शहर कमिटीच्या वतीनं प्रांत कार्यालय चौकात सोमवारी निदर्शने करण्यात आली. यानंतर प्रांताधिकारी दीपक शिंदे यांना निवेदन देण्यात आलं. या विधेयकामुळे कामगार, सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार, साहित्यिक, लेखक यांचे अभिव्यक्ती स्वातंत्र्य, आंदोलन आणि संघटनांचे अधिकार हिरावले जाणार असल्याची टीका निवेदनात करण्यात आली. या विधेयकातील तरतुदी मोघल असून त्याचा प्रशासन मनमानी अर्थ लावून लोकशाही मूल्यांचा संकोच करू शकतो, असा आरोप यावेळी करण्यात आला. अर्बन नक्षल हा शब्द विधेयकात नसतानाही सत्ताधाऱ्यांकडून डावे, अतिडावे यांचा उल्लेख करण्यात येतो, तर उजव्या विचारसरणीच्या संघटनांना मुभा का दिली जाते, असा सवालही यावेळी उपस्थित करण्यात आला. हे जनविरोधी विधेयक तात्काळ मागे घेण्याची मागणी करण्यात आली, अन्यथा राज्यभर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही देण्यात आला. या आंदोलनात भरमा कांबळे, शिवगोंडा खोत, सदा मलाबादे, नवी शेख, भाऊसो कसबे, धनाजी जाधव, दत्ता माने, नूर मोहम्मद बेळकुडे, गोपाळ पोला, रामचंद्र सौंदत्ते, संजय टेके, यासीन भोई आदींसह कार्यकर्ते आणि महिला कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली होती.